श्री स्वामी समर्थ. वास्तूमध्ये झाडे आणि वनस्पतीचं विशेष महत्त्व मानलं जातं. घरामध्ये योग्य ठिकाणी शुभ वृक्ष आणि रोपे लावल्यास सुखसमृद्धी येते. दुसरीकडे वास्तूनुसार झाडे योग्य दिशेने नसतील तर त्याचे अशुभ परिणाम देखील भोगावे लागतात. जाणून घेऊया वास्तूनुसार घरामध्ये किंवा आजूबाजूला कोणती झाडे लावल्यामुळे घरात सुखसमृद्धी टिकून राहते. तुळस. शुभ वृक्ष आणि वनस्पतीमध्ये तुळशीचे नाव प्रथम येते. हिंदू धर्मात तुळशीला लक्ष्मीचा दर्जा देण्यात आला आहे. असं मानलं जातं की ज्या घरात तुळशीचे रोप असेल तिथे कधीही पैशाची कमतरता नसते. तुळशीच्या रोपामुळे घरातील नकारात्मक दोष दूर होतात. घराच्या दक्षिण दिशेला तुळशीचे रोप लावू नका, नाहीतर अशुभ परिणाम होतील. तुळशीचे रोप नेहमी ईशान्य दिशेला लावावे. दररोज स्नानानंतर तुळशीला जल अर्पण करावे. आवळा. पुराणानुसार आवळा वृक्षावर देवतांचा वास असतो. आवळा वृक्ष आणि त्याचे फळ भगवान विष्णूला खूप प्रिय आहे. घरामध्ये उत्तर किंवा पूर्व दिशेला आवळ्याचे झाड लावणे नेहमीच फायदेशीर असतं. आवळ्याचे झाड लावून त्याची नित्य पूजा केल्याने घरात देवांचा आशीर्वाद राहतो आणि सर्व समस्यापासून मुक्ती मिळते. शमी. ज्योतिषशास्त्रात शमी वनस्पतीचा संबंध शनी ग्रहाशी असल्याचं मानलं जातं. शनिदेवाला प्रसन्न करायचं असेल तर या झाडाची नियमित पूजा करा. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजाच्या डाव्या बाजूला काही अंतरावर शमीचे झाड लावावे. झाडाची सावली घरावर पडणार नाही अशा पद्धतीनं लावावे. अशोक. अशोक वृक्षाला हिंदू धर्मात अतिशय शुभ वृक्ष मानले जाते. या झाडामुळे घरातील वास्तुदोष दूर होतात असं मानलं जातं. ज्या घरात अशोकाचे झाड असते तिथे नकारात्मक ऊर्जा राहत नाही. घराजवळ लावल्याने इतर अशुभ झाडांचे दोषही संपतात. असं मानलं जातं की ज्या घरात हे झाड असते त्या घरात कधीही मतभेद होत नाही आणि त्या घरातील लोकांची नेहमी प्रगती होते. मनी प्लांट. अशी मान्यता आहे की ही वनस्पती जितक्या वेगाने पसरते घरात तितकी अधिक संपत्ती आणि समृद्धी येते. ही वनस्पती दक्षिण पूर्व दिशेने ठेवली पाहिजे. यामुळे घरात सकारात्मकता येते आणि कुटुंब प्रमुखाच्या चिंता कमी होतात.
पारिजातक. पारिजातकाचे झाड हे स्वर्गातील झाड म्हणून ओळखलं जातं. त्याला कल्पवृक्ष असेही म्हणतात. त्याच्या फुलांचा सुगंध दूरदूरपर्यंत दरवळतो. मान्यता आहे की ज्या घरात ही वनस्पती वाढते तिथे सर्व देवतांचा आशीर्वाद राहतो. जर त्याचे फूल नियमितपणे देवाला अर्पण केले तर सोन्याचे दान केल्यासारखं पुण्य मिळते. घरात पैशाची कमतरता राहत नाही. बांबू. लकी बांबू हे रोप एक सामान्य घरगुती रोप आणि फेंगशुई किंवा वास्तुशास्त्रानुसार एक लोकप्रिय रोप आहे. हे आपल्या जीवनात नशीब आणि समृद्धी आणणारं मानलं जातं. या प्लांटची काळजी घेणे खूप सोपे आहे आणि मुख्यत्वे सूर्यप्रकाशाशिवाय हे वाढते. हे एक इनडोअर प्लांट आहे जे घर आणि ऑफिसमध्ये सकारात्मक ऊर्जा आणते. रूममध्ये ते उजव्या कोपऱ्यात ठेवले पाहिजे. लकी बांबू प्लांट जेव्हा लाल रिबनने बांधले जाते तेव्हा ते अग्नितत्वाचे प्रतिनिधित्व करते. हे जीवनात संतुलन निर्माण करण्यासाठी देखील ओळखलं जातं. हे प्लांट पृथ्वी, पाणी, धातू, अग्नी आणि लाकूड या तत्वाचं प्रतिनिधित्व करते. चांगले आरोग्य प्राप्त करण्यासाठी ते पूर्व दिशेला ठेवावे. धनसंपत्तीसाठी ते दक्षिण पूर्व म्हणजे नैऋत्य दिशेला ठेवा. प्लांटचे दोन देठ प्रेमासाठी आहेत, तीन देठ हे संपत्ती आणि दीर्घायुष्यासाठी आहेत, पाच देठ संपत्तीसाठी आहेत, नशिबासाठी सहा देठ असतात, सात देठ हे धन, सुख आणि आरोग्यासाठी आहेत, आठ देठ हे प्रेरणासाठी आहेत, सौभाग्यासाठी नऊ देठ असतात, पूर्णतेसाठी दहा देठ असतात, एकवीस देठ हे आशीर्वाद आणि विपुलतेचं प्रतीक मानलं जातं. Snake plant. Snake प्लांटमुळे वातावरणातील चांगली हवा आणि शुद्धता वाढण्यास मदत होते. घरातील मुख्य ठिकाणी ठेवल्याने घरात पवित्रता कायम राहते. ही वनस्पती घरातून नकारात्मक ऊर्जा दूर ठेवते आणि सकारात्मक ऊर्जा प्रसारित करते. वास्तू आणि ज्योतिष या दोन्हींमध्ये या वनस्पतीचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये केला जातो. घरात लावल्याने धन आणि आर्थिक स्थिती सुधारते. विशेषतः ही वनस्पती दक्षिण दिशेला ठेवल्याने त्याचा प्रभाव अधिक होतो असं मानलं जातं. स्नेक प्लांट आपल्या आजूबाजूला ठेवल्यास आरोग्य सुधारते. तुम्हाला नोकरी किंवा व्यवसायात प्रगती हवी असेल तर तुमच्या कामाच्या ठिकाणी स्नेक प्लांट लावा. यामुळे प्रत्येक कामात यश मिळते. स्नेक प्लांट घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यास मदत करते आणि घरात सुख शांती आणते. याचा वापर केल्याने घरातील सदस्यांचे मन शांत राहते आणि त्यांच्यात स्थिरता राहते. स्नेक प्लांट ध्यान आणि मन शांत करण्यासाठी देखील वापरले जाते.
स्नेक प्लांट साधारणपणे मुख्य दरवाजावर ठेवणे अधिक शुभ मानले जाते. स्नेक प्लांट टेबल किंवा कॅबिनेटसारख्या उंच जागेवर ठेवल्यास अधिक फायदा होतो. स्नेक प्लांटला शौचालयापासून दूर ठेवावे, कारण तिथून निघणारी नकारात्मक ऊर्जा स्नेक प्लांटच्या नैसर्गिक ऊर्जेवर परिणाम करू शकते. स्नेक प्लांट खिडकीजवळ ठेवावे, जेणेकरून त्याला थेट प्रकाश मिळेल. गोकर्ण. धर्मग्रंथानुसार गोकर्ण फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावांनी देखील ओळखलं जातं. गोकर्ण धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे. त्यामुळे गोकर्णी घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरात सुखशांतीचे वातावरण राहते. भगवान विष्णूची कृपा मिळते. माता लक्ष्मी गोकर्णीसोबत राहते, ज्यामुळे जीवन आनंदी राहते. कुंडलीतील शनिदेवाची स्थिती वाईट असेल तरीही गोकर्ण खूप फायदेशीर आहे. गोकर्ण फुलाने शनिदेवाचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांचे मन स्थिर राहते असं मानलं जातं. यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते, त्यामुळे सर्व कामे व्यवस्थित होतात. गोकर्ण कोणत्या दिशेला लावावे? गोकर्ण फूल घरामध्ये वास्तू नियमानुसार लावावे तरच त्याचे फायदे मिळतात. वास्तुशास्त्रानुसार गोकर्ण उत्तर ईशान्य दिशेला लावावे, ते शुभ असते. घराच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला ठेवू शकता. गुरुवारी किंवा शुक्रवारी चौघड या मुहूर्तावर गोकर्णी लावणे खूप शुभ असते. यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर प्रसन्न राहतात आणि त्यांच्या कृपेने कुटुंबाची आर्थिक स्थिती मजबूत होते. श्वेतार्क. श्वेतार्क ही गणपतीची वनस्पती मानली जाते. या रोपावर हळद, अक्षत आणि जल अर्पण केल्याने घरात सदैव सुखशांती राहते. याच्या शुभ प्रभावामुळे देवी लक्ष्मीची कृपा राहत घरात राहते आणि कधीच पैशाची कमतरता भासत नाही. श्वेतार्क वनस्पतीमध्ये औषधी गुणधर्म आहेत आणि त्यांच्या फुलांनी भगवान शंकराची पूजा केली जाते. या वनस्पतीची पूजा केल्याने सूर्यदेवही प्रसन्न होतात. तर ह्या काही वृक्षांपैकी, या काही रोपांपैकी याच्यातील एक तरी रोप तुमच्या घरात नक्की लावा आणि ते योग्य दिशेने लावा. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.